नमस्कार, अंजली किचन मध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे दही साबुदाणा. तर आता गावाकडे सध्या लावणीचा सीझन चालू आहे. घरातला प्रत्येक माणूस हा लावणीमध्ये, भात लावणीमध्ये अडकलेला आहे. तर अशा वेळेला एक गावाकडे मस्त असा साधा पदार्थ हा बहुतेक घरामधून केलेला जातो. कारण बायकांना असं म्हणजे घरातल्या ज्या महिला असतात त्यांना वेळ नसतो, खिचडी करा, भिजवा साबुदाणा, कूट करा, बटाटे शिजवा. त्यापेक्षा सरळ सरळ गावाकडच्या महिला जेव्हा एकादशी किंवा कुठलाही उपवास असेल त्यावेळेस हा दही साबुदाणा 100% करून खातात म्हणजे खातातच. तर त्यातलाच आपण हा प्रकार करतोय. आज दही साबुदाणा आज असा छान एक उपवासाचा पदार्थ आपण आज करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी आपण इथं साहित्य घेतले. इथे एक वाटी साबुदाणा मी असा छान भिजवून घेतलेला आहे. हा एक तासापूर्वी आपण भिजत टाकला होता. मस्त असा मोत्यासारखा साबुदाणा भिजलेला आहे बघा, छान असा. इथे एक वाटी आपण हे ताजं दही घेतलेलं आहे. आपल्याला लागणार आहे त्याच्यासाठी ह्या मिरच्या, ह्या कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आपण. ह्याच्या जागेवर तुम्ही तिखट पण घेऊ शकता. थोडं तूप लागणार आहे आपल्याला. जिरं घेतलेत आपण थोडे, आवडीनुसार साखर घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर आपण इथं कोथिंबीर पण घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण हा साबुदाणा आहे तो घेतोय इथं काढून. फक्त एक वाटीभर साबुदाणा आपण भिजवलेला आहे, जास्त करणार नाहीये आपण. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जे दही आहे हे टाकतोय. खूप साधा आणि चविष्ट हा पदार्थ आहे उपवासाचा, झटपट होणारा, अगदी कुठलाही वेळ लागत नाही किंवा काय लागत नाही. मस्त असा दह्यात आपण हा साबुदाणा आता इथे भिजवून घेऊया. फक्त ह्याला दही असं घट्टसर पाहिजे, ताजं पाहिजे. अशा प्रकारे आता आपण हे दही आणि साबुदाणा मिक्स करून घेतलेले आहे. आपण गॅस लावूया. तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्हाला फोडणी देऊन आवडत असेल तर तुम्ही फोडणी द्या, किंवा जरी असा जरी आपण थोडंसं मीठ टाकून आपण खाल्ला तरी खूप छान लागतं. ह्याला चव भरपूर चांगली लागते. इथं आपण गॅसवर तडक्याचं भांडं ठेवलंय. याच्यामध्ये आपण थोडं तूप टाकूया. अगदी अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे आपण इथं. आपण जिरं टाकतोय. जिरं टाकल्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची टाकूया आपण. आता जिरं आणि मिरची छान हे झाली आपली परतली. गॅस बंद करूया आपण. इथं टाकून देतोय आपण. चवीनुसार ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकतोय. आणि अगदी थोडीशी आपण इथं साखर टाकतोय.
तर बघू शकता आपलं दही टाकून मस्त दही साबुदाणा तयार झालेला आहे. आता पुन्हा एकदा ह्याच्यावर आपण उरलेली जी फोडणी ती टाकते. तर बघू शकता तुम्ही. आवडल्यास थोडी इथं आपण कोथिंबीर टाकूया. तर अशा प्रकारे हा दही साबुदाणा अगदी झटपट तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही मस्त आपण इथं अगदी फोडणीचा दही साबुदाणा तयार केलेला आहे. खूप छान असा मस्त दिसतोय, छान दिसतोय, चव पण छान झाली ह्याची. असा मस्त पटकन आपण खूप छान असा चवीचा हा दही साबुदाणा झालेला आहे आपला. झटपट रेसिपी, वेळ लागत नाही, काही नाही, खूप छान अशी. जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.